नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आम्ही निघलोय दाजीसोबत, आत्ताच पुसदून आलो होतो. ते बोलले पत्रिका वाटायचं आहे. चला निघूया बंदी भागामध्ये. घरचा झिरो, आमचे रस्ते खतरनाक. या झाडा.
नाही, मी तिथं पाहिला.
हां.
आपशी कसे.
वर वर चढून होता.
हा.
नाही रे, नाही, सर्व गेले वाटतं. हे चिखली गाव आहे. निर्मळ हे अमरापूर तलाव आहे. इथे पत्रिका द्यायला होता. चला निघूया आता. मच्छी वगैरे आहे की नाही?
मच्छी भेटते मला, पण टाइम लागतो.
नाही, आम्ही मच्छी आली. इथे बाजूला तलाव आहे याच्या पलीकडे.
2-3 दिवस राहिले.
हे कोणती जात कोणती होय हो? फुलसांगीला आलोय आता. इथं पण पत्रिका द्यायची आहे. आबाळ किती आलं बा. चला, आता इथं पत्रिका दिल्या. इथून पण निघूया. पाऊस धुवाधार सुरू झालाय. वायपर उन्हाळ्यात फिरवायला. वायपर खूपच जास्त पाऊस आहे इकडे, जसं समोर जातात तसं.
पहिले इकडे येऊन गेला.
इकडल्यापेक्षा.
दिसून झालं नाही, फवारा गेल्या आपण वायफर गेल्या दिसायला.
kharbi इकडे pani नाही.